22 वर्षांची परंपरा जपत बदलापुरात यंदाही आमदार किसन कथोरे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाचं आयोजन करण्यात आलंय. 5 जानेवारी ते 12 जानेवारी असे 8 दिवस गांधी चौकातील मराठी शाळेच्या क्रीडांगणावर हा कीर्तन महोत्सव रंगणार आहे. या कीर्तन महोत्सवात राज्यभरातील नामवंत कीर्तनकार उपस्थित राहणार आहेत. 5 जानेवारीला मांजर्लीतल्या गणेश चौकातून दिंडी सोहळ्याला सुरुवात होईल. 8 दिवस चालणाऱ्या या सोहळ्यात हभप पुरुषोत्तम महाराज पाटील, विशाल महाराज खोले, इंद्रजित महाराज रसाळ, पांडुरंग महाराज घोले, पोपट महाराज पाटील, विक्रांत महाराज पोंडेकर, ज्ञानेश्वर महाराज शिंदे अशा नामवंत कीर्तनकारांचं कीर्तन ऐकण्याची संधी बदलापूरकरांना मिळेल. 12 जानेवारीला रविवारी काल्याच्या कीर्तनाने या महोत्सवाची सांगता होईल. हभप विनोदाचार्य प्रकाश महाराज बोधले यांच्या कीर्तनानं या सोहळ्याचा समारोप होईल. सध्या मोबाईलने तरुणाईच्या मनाचा ताबा घेतलाय, त्यामुळे गुन्हेगारीचं प्रमाण वाढलंय. कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून तरुणाईत आध्यात्मिक विचार रुजवण्यासोबतच संस्कृती जपण्याचा प्रयत्न. कीर्तन महोत्सवाच्या माध्यमातून तरुणाईत आध्यात्मिक विचार रुजवण्यासोबतच संस्कृती जपण्याचा आपला प्रयत्न आहे, अशी प्रतिक्रिया आमदार किसन कथोरे यांनी दिली आहे.
अंबरनाथ तालुका राष्ट्रीय कीर्तन महोत्सवाच्या वतीने गेल्या 22 वर्षापासून बदलापूरमध्ये एक हा कीर्तन महोत्सवाचा कार्यक्रम आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या आणि नागरिकांच्या सहकार्याने होतो आहे आणि निश्चितपणे 22व्या वर्षामध्ये पदार्पण करत असताना यावर्षी कीर्तनकारसुद्धा आपण चांगल्या प्रकारची निवड करून राज्यामध्ये ज्यांचं नाव लौकिक आहे, ज्यांच्या कीर्तनासाठी हजारो लोकांची गर्दी होते, अशा चांगल्या कीर्तनकारांना आपण बदलापूरमध्ये माझ्या नागरिकांसाठी आपण ही एक चांगली पर्वणी आणलेली आहे. या कीर्तनाचा लाभ सगळ्यांनी घ्यावा यासाठी खऱ्या अर्थाने माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती राहील की 2025ची सुरुवात ही बदलापूरमध्ये एका चांगल्या विचारातून व्हावी. आपली संस्कृती खऱ्या अर्थाने जपण्यासाठी आपण सगळ्यांनी त्याच्यामध्ये सहभागी व्हावं आणि वेगवेगळ्या विचारातून जे आपल्याला चांगल्या प्रकारचे बोध दिले जातात त्या बोधामधून आपण आपल्या परिसरामध्ये, आपल्या भागामध्ये एक चांगलं वातावरण निर्मिती करण्यासाठी सगळ्यांनी सहभागी व्हावं अशी तुमच्या सगळ्यांच्या वतीने मी सगळ्या जनतेला विनंती करतो. 5 तारखेपासून 12 तारखेपर्यंत रोजच कीर्तनाचा लाभ घ्यावा अशा प्रकारची विनंती करतो.